चमचमीत अशी मसालेदार surmai फ्राय आणि त्यासोबत एक शिंपीचं तर्रीवालं कालवण. हे शिवल्यांचं कालवण बघून तुमच्या तोंडाला तर नक्कीच पाणी सुटलं असेल आणि यासोबत खायला मस्त अशी टम्म फुगलेली नाचणीची भाकरी तर पाहिजेच आणि पोटाला बरं वाटावं म्हणून सोलकढी असेल तर एकच नंबर. तर आज मला मिळालेली आहे एक मोठी ऑर्डर, त्यासाठी मी इथे एक मोठी सुरमई आणलेली आहे आणि शिवल्यासुद्धा आणलेल्या आहेत. तर वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. तर शिवल्या मी इकडे साफ करून घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये बाव असतो त्याच मी शिवल्या इथे ठेवलेल्या आहेत. ह्याला एक शिंपी असं बोलतात. इथे मी सुरमई कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण त्याला मॅरिनेट करूया. त्यासाठी मी इथे मीठ घालत आहे. मीठ सुरुवातीला आपल्याला पूर्णपणे चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण जर मीठ चोळलं तर ते पूर्णपणे सगळीकडे मुरलं जातं, म्हणून शक्यतो मीठ चोळून नंतर मसाले घाला. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे घरगुती कोळी मसाला घालूया. आता आपण यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया. आता हे सर्व मसाले ह्या तुकड्यांना आपण चोळून घेऊया. इकडे आपले सर्व मसाले देखील चोळून झालेले आहेत. आता आपण यांना पंधरा ते वीस मिनिटं झाकण देऊन ठेवूया. एक शिंपी कालवण बनवण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेले आहे. त्यामध्ये पाच ते सहा बारीक चिरलेले लसूण आणि एक मिरची घालूया. चांगली परतवून झाली की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा घालूया. कांदा मऊ होईपर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊया. इथे मऊ देखील झालेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि दोन ते अडीच चमचे घरगुती कोळी मसाला घालूया. छानपैकी एकजीव ह्याला करून घेऊया. एकदम मसाले शिजले की त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया. हे वाटण कांदा, खोबरा, आलं, लसूण आणि मिरचीचं आहे. हे वाटण सुकेपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यातलं पाणी आटत नाही व तेल वर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे तेलसुद्धा वर यायला सुरुवात झालेली आहे कडेकडेने. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालूया. तुम्हाला जर अजून पातळ हवा असेल तर तुम्ही दीड ग्लास पाणी घालू शकता. आता ह्याला चांगलं आपण मिक्स करून घेऊया आणि दोन ते तीन उकळी काढून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता इकडे उकळी यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता आपण त्यामध्ये एक शिंपी घालून घेऊया. आता आपण हे कालवण सात ते आठ मिनिटे शिजवून घेऊया. एक शिंपी ही चवीला तर एक नंबरच लागते. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि पाच ते सहा कोकम घालूया. पुन्हा एकदा आपण हे कालवण हलवून घेऊया. आता त्यावर झाकण देऊन आपण पाच मिनिटे हे कालवण शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता हे कालवण देखील शिजलेलं आहे आणि तरी आणि रंग बघा या कालवणाचा काय मस्त आलेला आहे आणि चवीला तर एकच नंबर.
हे शिवल्यांचं कालवण तर आपल्या इकडे तयार झालेलं आहे. आता आपण मच्छी फ्रायची तयारी करूया. त्यासाठी मी तव्यामध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम झाल्यावरच आपण त्यामध्ये surmai फ्राय करण्यासाठी घालूया. इथे मी चार पीसेस घातलेले आहेत surmai फ्राय करण्यासाठी. खालच्या बाजूने तीन ते चार मिनिटे शिजवून झाल्यावर आपण त्यांना पलटी मारून घेऊया. आणि शिजवताना पण आपल्याला गॅस पूर्णपणे मंद ठेवायचे आहे, त्यामुळे मच्छीसुद्धा आतून मस्त शिजते आणि करपतसुद्धा नाही. आता आपण कडेकडेने थोडे लसणाच्या पाकळ्या घालूया, जेणेकरून त्या मच्छीला मस्त असा सुगंध दरवळेल. आता आपण त्यावर झाकण देऊन शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता आपली मस्त अशी मसालेदार surmai फ्राय तयार झालेली आहे आणि ती तव्याला सुद्धा चिकटलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता, तेल जर कडकडीत गरम असेल ना तर surmai तव्याला चिटकत नाही. ही मसालेदार surmai बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण राहिलेल्या surmai सुद्धा तळून घेऊया. एक एक करून मी ते सर्व surmai या तव्यामध्ये सोडलेल्या आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला पाच पाच मिनिटे एकदम मंद आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे. एका बाजूने ह्याला शिजवून झालं की दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण शिजवून घेऊया. ह्या surmai देखील आपल्या इकडे शिजवून झालेल्या आहेत. आता आपण एका ताटात त्या काढून घेऊया. अशी चमचमीत मसालेदार surmai फ्राय केलेली मस्तच दिसते आणि खायला तर एक नंबरच लागते. आता आपण सोलकढीची तयारी करूया. त्यासाठी मी इथे एक नारळ घेतलेला आहे. नारळाचे तुकडे करून आपण मिक्सरमध्ये घालूया आणि दोन मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. इकडे मिरची का कमी घ्यायची तर आपण सोलकढी ही पोटाला बरं वाटावं म्हणून पितो आणि जर आपण त्यात जास्त मिरच्या घेतल्या तर पोटात खूप जळजळ होते, म्हणून मी इथे दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत. हे खोबरं वाटूनसुद्धा झालेलं आहे. आता आपण त्याचं दूध काढून घेऊया. या नारळाचं आपल्याला तीन वेळा तरी दूध काढून घ्यायचं आहे. आता ही तिसरी फेरी आहे आणि आपल्या नारळाचं दूधसुद्धा काढून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये कोकम घालूया. तर मी इथे कोकम गरम पाण्यात भिजत घातली होती दहा मिनिटे आणि ती मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेतली थोडी आणि त्याचं पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण चवीपुरतं मीठ आणि पाच ते सहा लसूण ठेचलेले घालूया. एक चमचा जिरं पावडर आणि एक चमचा गूळ मी इथे घातलेला आहे. साखरेचा वापर मी शक्यतो कमीच करते, त्यामुळे मी इथे गूळ घातलेला आहे. आता आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊया आणि कोथिंबीर घालूया. मस्तपैकी आपली सोलकढी इथे तयार झालेली आहे. आता आपण भाकरीची तयारी करूया. भाकरीचा व्हिडिओ या चॅनलवर अगोदरच अपलोड झालेला आहे, त्यामुळे मी जास्त काय सांगणार नाही. सुरुवातीला आपण भाकरी जेव्हा तव्यात टाकतो तर ती वाफा सोडायला सुरुवात करते, तेव्हाच आपल्याला पलटी मारून घ्यायची आणि खालून पूर्णपणे शिजवून झाली की दुसऱ्या बाजूने परत आपल्याला पलटी मारून घ्यायची. आणि तुम्ही बघा भाकरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. नाचणीची भाकरी ही पौष्टिकसुद्धा असते आणि ती एकदम नरम आणि मऊसूत होते.
आता आपली भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण तिला एका टोपलीमध्ये काढून घेऊया. आता आपण डबे भरायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी इथे सुरमई भरायला घेतलेली आहे. तर माझ्याकडे जेवढ्या सुरमई होत्या त्या सर्व मी ह्या डब्यामध्ये भरून घेतलेल्या आहेत. आता आपण हे कंटेनर बंद करून घेऊया. हे कंटेनरसुद्धा आपलं पॅक करून झालेलं आहे. आता आपण सोलकढी भरायला सुरुवात करूया. तर मी इथे एक मोठा डब्बा घेतलेला आहे सोलकढीसाठी. इकडे आपली सोलकढीसुद्धा भरून झालेली आहे. आता आपण त्या डब्यालासुद्धा झाकण लावून ठेवूया. आता आपण एक शिंपीचं कालवण भरायला सुरुवात करूया. हे एक शिंपीचं कालवण एका डब्यात तर पुरणार नाही, म्हणून मी इथे दोन डब्बे वापरणार आहे. हे कालवण आपण दोन्ही डब्यामध्ये भरून घेऊया. एक शिंपीचं कालवण हे दिसायला असं दिसतं, पण चवीला तर एक नंबर लागतं. तुम्ही हे नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपल्या इकडे दोन्ही डब्बेसुद्धा भरून झालेले आहेत. आता आपण त्यांचे दोन्ही झाकण लावून घेऊया. एक शिंपीचं कालवण आपलं पॅक करून झालेलं आहे. आता आपण नाचणीची भाकरी बांधायला सुरुवात करूया. तर मी इकडे सहा भाकरी दिलेली आहे. तर ते एका सिल्वर पेपरमध्ये त्यांना बांधून देत आहे, जेणेकरून त्या गरम राहतील आणि नरमसुद्धा राहतील. आता आपण त्यांचं रोल करून घेऊया. भाकऱ्यासुद्धा आपल्या पॅक करून झालेल्या आहेत. आता आपण कंटेनरमध्ये भात भरायला सुरुवात करूया. तर मी इथे त्यांना तीन कंटेनर भरून भात दिलेला आहे भरून. हे सुद्धा आपलं पॅक करून झालेलं आहे. तुम्हाला जर ही ऑर्डर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात राहा. धन्यवाद.